का ग? आ आता या लागला की माझा भाऊ आता. तो म्हणली होती ना माझ्या गावात पाऊलच ठेवून दाखव. आता बघ तुला. आता यायला लागलाय त्यानं आणि त्याला काळ्या तोंडाच्या आणि डुकरान काय काय म्हणते ना, बघतो आता त्याचा परिणाम काय होतं ते तुला आता. आणि ती किती बोलताय ना ती पण त्याला कळलं तुम्ही काय बोलताय, काय काय नाही, काय नाटकं करायला लागलाय तुम्ही. आ आणि काल चॅलेंज करती वय, तू माझ्या गावात येऊन दाखव ह्या नेहा गवळीची काय आहे ती. बर नेहा गवळी, आता तुम्हाला कळलं हा? काय असतंय तिथं आता. तुला घरात घुसून हाणतोय बघ ती चांगला आता. आणि तुला फोडूनच काढलं पाहिजे, तर फोडायच्याच लायकीची आहे तू आता. हं? माझ्या नवऱ्याला हुसकवती वय, हा माझ्या विरोधात हिसकवती. बघ तू आता काय काय होतंय ते आता. आणि त्याला चॅलेंज करते सारखी, गणेश शिंदे गणेश शिंदे नीट बोल नीट बोल. हा हे काय ए योगिता, कळलं का तुला आता? हा बड्या बघ, तुझ्या देखत तुला उरपाट बोलती ती. हा आणि मग महागा काय बोलत असेल त्याचा विचार करतो आता. हा दमात बोलती, तुझ्या देखत दमात बोलती ती. एवढी तिची हिंमत वाढली या. आणि तू नसल्यावर तर तू नसल्या व्हिडिओ करती या आणि बघ ती काय काय बोलती व्हिडिओ मध्ये. तुला आता तुझ्या डोक्यात आलंच असणार आहे नेमकं काय चाललंय त्या दोघींचं ते आता. आणि मी नेहा बाजूच्या नेहाताईच्याच बाजूने बोलणार. अगं तिच्याच बाजूने बोल, काय मला करायचं या. मी मग कुठं मागं लागली तुझ्या, माझी घे, माझी बाजू घे, माझी बाजू घे, जा तिकडे. आणि काय म्हणते तू येत नसती मी त्या रुपाताईकडे. नको येऊ, माझा भाव येतोय ना, तुझ्या वाचून काय नडतंय का माझं? येतोय माझा भाव येतोय, माझी आई येते, तू त्याचं टेन्शन घेऊ नको अजिबात सुद्धा. आणि कशाला म्हणतील मी नाही येणार, नको येऊ की. हा तिकडं जायचं, तिकडं का हा तिकडं जायचं. नेहाताईच्याच घरी जावा आणि तिकडंच गळ्याला गळ लावा बरं का. मी काय तुला चिठ्ठ्या पाठवली नाही तर माझ्या घरी ये म्हणून. नेहाताई तुम्ही काय हे जाय ते कळलंय मला आता. तुम्हाला पण दाखवते आता, भाऊ माझा घरी येतोय आता इथं. सकाळी बाबा भड्या तिला एक बुक्की घालाय पाहिजे होती तोंडावर तिच्या, मग तिला कळलं असतं कसं माघारी बोलायचं ती. अर्धा डोनी माघारी बोलायला लागली या. इतक्या दिवस बोलत नव्हती, ही करत नव्हती, ग बसून ग बसून ती तुला लयच फायदा घ्यायला लागली ग तू आता. भावालाच माझ्या हमरी तुमरी येते तू. आणि छकुले बर आता तुला बघ, तुझं काय खरं नाही आता अकलूजमध्ये आल्यावर. हा ती म्हणलाय ना तू मी खरं आहे म्हणून ती माझ्या यायला लागलाय. हा <clears throat> तू सगळं खोटं बोलली. ती काय म्हणतो या, तुझ्यात हिंमत आहे ना, तू जा ना समोर, मग तू ये की समोर माझ्या. ए योगिता ये तू, तू माझ्या समोर ये, मग तुला पण सांगेल मग काय असतंय ती. हा तुझ्यात हिंमतच नाही ना, तू कशी म्हणती या मी नाही येणार? का ग, भीती वाटते काय तुला आता माझ्यासमोर यायला? ती कसा हा कसा टाईट कडकमध्ये यायला लागलाय माझ्याकडं. हा का तर त्याचं काय चुकत नाही, माझंही काय चुकत नाही. तुमची आता हवा ताईट झाली असेल दोघींची, आता यायला लागलाय म्हणल्यावरती. आणि आई ती काय म्हणती सारखी बरं का, मी पण तिचीच लेक आहे. अगं ही कसली तुझी लेक आहे नेमकी? हा, आणि कुठली कशी काय नेमकी, कुठल्या मॉडलची आहे नेमकी? हा, तिला काय अक्कल बिक्कल आहे का काय? सांग तिला, सांग जरा, सांग सांग. हा, आपल्या दोघीचं बोलणं झालं ते तिला सांग. तिला काय माहितीच नसतं या, पण फालतू कोणी काय पण बोलत बसती तिनं. आणि तू छकुले, तुला ना बारक मोठं ही ना तुला बोलायचं म्हणजे ना, हीच म्हणजे काय बोलावं ना ती तुझ्या डोक्यात येत नाही. हां, तू बोलली ना मला ए रुपये रुपये म्हणती मला, हे काय हा डुचके मला रुपये म्हणती तू, तुझे आहे का काय बोलायचं हे आहे का तुला डोकं आहे का? आणि माझ्या डोक्यात म्हणती कांदं भरलं, हिच्या बटाटा भरलं, हिच्या कुठं काय हे भुसा भरलाय का कारखान्याचा? भासा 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 ती तुला बोलायचं कळलं ना. हे काय माकड तोंडे. आकलूज तर एवढी रगील आहे ना, <coughs> यांच्या टेन्शन मी 2 दिवस झाले जेवली नाही माहिती का? आ नवऱ्यानं मला घरात घेतलं नाही, बाहेर काढलं मला घराच्या का पायात. आणि योगिता काय म्हणते, भाऊ लय धपकवाय पाहिजे होतं. धपकवणार हा धपकवणार, मी मार खाणार. हो हो हां, तुझंच ऐकणार ती, ऐकणार आहे तर. हां, तुम्ही एका माळाचं म्हणे आहे ती मला पण माहिती झाली या. भाऊ भाऊ बहीण भाऊ आणि ती मेहुणी, अरा रा रा रा. पण तुम्हाला इंगा दाखवतो आम्ही, दोघं जण दाखवतो आता, मिळून दाखवतो तुम्हाला. हा बड्या ये, बड्या ये तू बघ त्या दोघी जणी काय बोलते ते मला. हा, त्या दोघींना जरा सुद्धा किंमत नाही, मोठ्या माणसाला कसं बोलावा कसं नाही. आणि मलाच म्हणते त्या चुकलंय तुझी माफी, आमची माफी. ही आकलूजवाली म्हणते, आकलूजवाली मला म्हणली माफी मागावं लागेल. अगं जा, काय माझं नडलंय तुझी माफी मागायची? लय जणू काय तोरतच लागली बोलायला. ही ही तुला दाखवते आल्यावर. काय दाखवते ग तू? तुझ्यात हिंमत होती ना मग ह्या 4-5 दिवसात तो इथं यायला पाहिजे होतं माझ्या. का ग मला तशी बोलती म्हणून? अगं तुझ्यात हिंमतच नाही तर काय येऊन बोलायची माझ्यापाशी? हा, माझ्यासमोर ये ना तू, बोल की असलं माझ्या मोहर येऊन ए रुपये. हा, मग तुला दाखवलं असतं म्या काय असतंय तू. काय निहे, हा कळलं का तुला? हा, ती मेहुणा तुला तसा करतो ना, ती त्याच लायकीची आहे तू, कळलं का? हा <coughs> नाटकं करायला लागली वे काय? हा माकडीने.
तू आता ये. नाही तू येऊ नाही, आता आम्ही येतो तुझ्याकडं आणि तुला दाखवतो आता आमच्या बहीण भावाचं कसं असतंय ना ती तुला दाखवतो आता. तुझ्यात हिंमत असते, तू माझ्यापाशी कधीच आली असती आणि तू विचारलं असतं मला. आणि योगिता तू पण, तुला पण हाय हा ताकीद ती. दाखवा आता तुमच्या पद्धतीने तुमची हिंमत दाखवा. आता आमच्या पद्धतीने आम्ही दोघच्या दोघाची बी हिंमत दाखवतो आता. तुमची दोन चार जण नाटकं लई झाली आता. तुम्हाला वाटलं काय माझ्या पाठीमागं कोण नाही, आता हिला म्हणजे दोघी दुईकडनं त्रास द्यावं, तसं नसतंय जमत हा. कुठं नाही कुठं माझा भाऊ उभा राहिला आणि त्यालाच किव येणार. करायचं होती ते आमच्या बघून घेऊ की बड्डे करायचा. माझा भाऊ मी बघून घेऊ आता, बड्डे करायचा ना करायचा ते आमचा प्रश्न आहे, कळलं का? तुम्ही नका आता त्याच्या डोकं घालू, बघू आम्ही. तुमच्यावानी नाही आम्ही उतवलो की बावरं होत लगेच तुमच्यावानी, कळलं का? आम्हाला नसती घाई. हा उचलली टाळ्याला आणि कुठं बाळ्याला अशी म्हणती ना तू, तशी मला सवय नाही, ती तुलाच सवय आहे. हा मला लय आनंद झालाय, माझा भाऊ या लागलाय आता ना. हा मग आता ती कसं आहे, तुम्ही दोघींनी त्रास दिल्यामुळं त्याला थोडीशी का होईना पण माया आली मला माझी, त्याच्यामुळं ती यायला लागलाय. बघू आता आल्यावर काय होते आणि काय नाही ते आता. तर चला आता बघू आल्यावर काय होतंय काय नाही. तुम्हा दोघीला ताकीद आहे बरं का, तुम्हा दोघीला, योगिता तुला आणि छकुले तुला पण बरं का. चला.